तयारी बारावी परीक्षेची या विद्यार्थीविषयी शैक्षणिक व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Avinash Shelar आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तयारी बारावी परीक्षेची या विद्यार्थीविषयी शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुमच्यासमोर इयत्ता बारावी विषय भूगोलमधील प्रकरण क्रमांक 3 मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन या प्रकरणामधील नकाशाभराचा प्रश्न घेऊन येत आहे. जो प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न चौथा अ 6 गुणांसाठी विचारला जातो. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण नकाशाभराचा प्रश्न, महत्वाचे प्रश्न आणि नकाशा सोडवण्याचे मार्गदर्शन हा घटक मी आज तुमच्या समोर घेऊन येत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर भूगोल विषयाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला सुरू करूया आजचा आपला घटक नकाशा भरा प्रकरण 3. यासाठी प्रकरण 1 आणि प्रकरण 2 चे यापूर्वीच आपण नकाशा पाहिलेले आहेत आणि त्या संदर्भातले संपूर्ण व्हिडिओची लिंक मी आज या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहून त्याचा सराव करा. तर चला सुरू करूया आजचा घटक. यापूर्वी आपल्याला जावं लागेल तो म्हणजे सूचीकडे. या ठिकाणी आपल्याला ही सूची दिसते. या सूचीमध्ये पहिला घटक आहे तो म्हणजे जपानमधील एक प्रमुख औद्योगिक शहर की जो आहे टोक्यो आपल्याला दाखवायचा आहे. हा प्रश्न सप्टेंबर 21 या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेलेला आहे 1 मार्कासाठी. तर चला हा प्रश्न आपण नकाशामध्ये कसा सोडवायचा तेही पाहून घ्या. हा आहे जगाचा नकाशा. या जगाच्या नकाशामध्ये आपल्याला हा जपानमधील टोकियो दाखवण्यासाठी जपान या देशाकडे जावं लागेल. आपल्याला झूम केल्यानंतर जपान हा देश दिसतोय आणि या देशामध्ये टोकियो हे शहर काळ्या वर्तुळाने दाखवलेलं आहे. या पद्धतीने आपण आपल्या नकाशामध्ये हा घटक भरायचा आहे की जो जपानमधील एक प्रमुख औद्योगिक शहर आहे. यानंतर आपण दुसऱ्या घटकाकडे जाऊया. याच प्रकरणातला दुसरा प्रश्न तो म्हणजे आपल्याला या ठिकाणी सूचीमध्ये दिसतोय तो म्हणजे भारतातील एक महानगर मुंबई महानगर.
हा प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये जुलै 22 या वर्षी येऊन गेलेला आहे. हा प्रश्न नकाशामध्ये कसा सोडवायचा त्याचंही मार्गदर्शन पाहूया. आपल्या समोर आहे हा जगाचा नकाशा आणि या जगाच्या नकाशामध्ये प्रकरण क्रमांक 2 मध्ये आपण पाहिलेलंच आहे मुंबई. त्याच पद्धतीने भारतातील एक महानगर मुंबई महानगर दाखवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मुंबईकडे जाण्यापूर्वी भारत देशाकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला भारत देश दिसतोय आणि या भारत देशामध्ये आपल्याला मुंबई हे लाल स्टार करून दाखवलेला घटक आहे. या पद्धतीने आपल्याला नकाशामध्ये हा घटक दाखवायचा आहे की जेणेकरून आपल्याला एक मार्क, एक गुण मिळेल. तर चला आपण आता तिसऱ्या घटकाकडे जाऊया. तो म्हणजे सूचीमध्ये आपल्याला दिसतोय की ऑस्ट्रेलियामधील एक पर्यटन केंद्र आपल्याला दाखवायला विचारलेला आहे. तो आपण सिडनी दाखवणार आहोत. हा प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये सर्वसाधारणपणे जुलै 23 ला विचारला गेलेला होता. प्रत्यक्ष नकाशामध्ये आपल्याला कसा भरता येईल तेही पाहूया. हा आहे जगाचा नकाशा. या जगाच्या नकाशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण ऑस्ट्रेलिया खंडाकडे जाऊया. हा आहे ऑस्ट्रेलिया खंड. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय आणि विटकरी कलरच्या चौकोनी कलरने, चौकोनाने हा आपल्याला कलर दाखवलेला आहे, तो म्हणजे ऑस्ट्रेलियातील सिडनी हा घटक. या पद्धतीने आपल्याला दाखवता येईल. हे काही महत्वाचे आतापर्यंत रिपीट झालेले प्रश्न आहेत. या व्यतिरिक्त काही महत्वाचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सरावासाठी देत आहे. तो म्हणजे प्रश्न क्रमांक चौथा सूचीमधील, तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय की अमेरिकेतील कोणतेही एक महानगर किंवा महाकाय शहर दाखवा की जे न्यूयॉर्क आहे ते दाखवायचे आपल्याला. तर चला आपण नकाशामध्ये परत एकदा जाऊया. हा आहे जगाचा नकाशा. जगाच्या नकाशामध्ये न्यूयॉर्क दाखवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला उत्तर अमेरिका या खंडाकडे जावं लागेल. उत्तर अमेरिका खंड झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की हा आहे उत्तर अमेरिका आणि या उत्तर अमेरिका खंडामध्ये चौकोनी सांकेतिक चिन्हाने पोपटी कलरने दाखवलेला जो भाग आहे 4 नंबरचा, तो आहे न्यूयॉर्क, की जे उत्तर अमेरिकेतील एक महत्वाचे महाकाय नगर आहे. या पद्धतीने आपण नकाशामध्ये हा घटक सराव करू शकतो. यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया, तो म्हणजे पाचवा क्रमांक. सूचीमध्ये आपण जाऊया. सूचीमध्ये आपल्याला दिसतोय की युरोपमधील नागरी पट्टा हा आपल्याला विचारलेला आहे, दाखवायचा आहे युरोपमधील नागरी पट्टा. तर चला आपण परत एकदा नकाशाकडे जाऊया. आपल्याला कसं दाखवता येईल, युरोप खंडाकडे जायचं आपल्याला. हा आहे जगाचा नकाशा. जगाच्या नकाशामध्ये आपण झूम केल्यानंतर आपल्याला युरोप खंड दिसतोय. हा युरोप खंड आहे आणि या युरोप खंडामध्ये आपल्याला जांभळ्या कलरने युरोपमधील जो पट्टा आहे, नागरी पट्टा, तो आपण दाखवलेला आहे. या पद्धतीने देखील तुम्ही हा एक गुणांसाठी हा प्रश्न सराव करू शकता की जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला एक गुण मिळेल. युरोप आणि युरोपमधील नागरी पट्टा.
चला आता आपण थोडंसं पुढे जाऊया. तो म्हणजे सूचीमध्ये आपल्याला दिसतोय की 6 क्रमांक, 6 क्रमांकचा प्रश्न कोणता आहे सूचीमध्ये आपण पाहूया. सूचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सर्वाधिक नागरीकरण झालेला कोणताही एक देश, सर्वाधिक नागरीकरण झालेला कोणताही एक देश, तो म्हणजे कुवेत आपण दाखवणार आहोत. तर चला आपण परत एकदा नकाशाकडे जाऊया. नकाशामध्ये गेले की आपल्याला थोडासा झूम केला की कुवेत हा देश दिसतोय की जो आपण हिरव्या कलरच्या त्रिकोणी सांकेतिक चिन्हाने नमूद केलेला आहे, तो म्हणजे क्रमांक 6 कुवेत. या पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचा सराव करू शकता. यानंतर प्रश्न 7वा, काही महत्वाचे संदर्भ या विषयात आलेले आहेत, ते म्हणजे महाकाया नगर असेल, सांस्कृतिक शहर असेल, प्रशासकीय शहर असेल, धार्मिक शहर असेल, यातले काही निवडक प्रश्न मी घेतलेले आहेत की जे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. क्रमांक 7 सूचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की मिलान महाकाय नगर हे आपल्याला दाखवायचे. दोन घटक आहेत, त्यातला पहिला आपण पाहूया, सराव करूया, तो म्हणजे मिलान एक महाकाय नगर. आपल्याला झूम केल्यानंतर नकाशा आणि नकाशात झूम केल्यानंतर हा घटक दिसतोय तो म्हणजे मिलान काय आहे, तर जर्मनीमधील क्रमांक 2 चे नागरीकरण झालेला एक शहर आहे आणि युरोप खंडातलं क्रमांक 5 चे लोकसंख्येचे आणि नागरीकरण झालेलं हे एक शहर आहे, ते म्हणजे मिलान. पिवळ्या कलरच्या वर्तुळाने आपण हा घटक या ठिकाणी नमूद केलेला आहे, तो आपल्याला सराव आपण या पद्धतीने करू शकता. आता यानंतर आपण क्रमांक 6 मधला दुसरा घटक कोणता दाखवायचा आहे तोही पाहूया. आपल्याला परत एकदा सूचीमध्ये जावं लागेल. सूची किंवा इंडेक्समध्ये आपल्याला 7वा क्रमांक दिसतोय मिलान नंतरचा, तो म्हणजे इस्तंबुल हे दाखवायचं आहे. इस्तंबुल काय आहे, तर हे एक सांस्कृतिक शहर आहे. तुर्क या देशातलं सांस्कृतिक शहर जे इस्तंबुल दाखवायचं आहे. चला नकाशाकडे आपण गेले की आपल्याला पुन्हा तो एक घटक दाखवता येईल की जो एक मार्काचा सोपा घटक आहे. झूम केल्यानंतर 7 क्रमांकाचा मिलान नंतरचा दुसरा घटक दिसतोय आपल्याला, एक सांस्कृतिक शहर इस्तंबुल, की जो आपण या ठिकाणी सरावाच्या माध्यमातून दाखवू शकता. अजून काही महत्वाच्या प्रश्नापैकी एक घेऊ आपण, तो म्हणजे सूचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे 8वा क्रमांकाचा प्रशासकीय शहर दाखवा असा एक प्रश्न येऊ शकतो, किंवा Mumbai, New Delhi, Cape Town, London किंवा एखाद्या खंडाचं नाव देऊन स्पेसिफिक तो प्रशासकीय शहर नकाशामध्ये आपल्याला दाखवण्यासाठी विचारला जाऊ शकतो. काही निवडक प्रशासकीय शहर सरावासाठी आपण घेतोय की जेणेकरून परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये.
प्रशासकीय शहर आपण नकाशामध्ये एक एक घटक पाहूया, खंडानुसार पाहूया. तो म्हणजे पहिला आहे नकाशा, नकाशातला पहिला दाखवूया न्यू दिल्ली. त्यासाठी आपल्याला भारताकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला भारत हा देश दिसतोय आणि भारतातला जांभळ्या कलरने अधिकच्या सांकेतिक चिन्हाने जो घटक दाखवलेला आहे तो म्हणजे न्यू दिल्ली प्रशासकीय शहर, की जे भारतातलं आहे किंवा आशिया खंडातलं सुद्धा आपण एक प्रशासकीय शहर म्हणून त्या ठिकाणी दाखवू शकता. आशिया खंडातलं दाखवा म्हणून विचारलं की आपल्याला हा घटक दाखवता येईल. अजून एखादा घटक म्हटलं की दुसरा घटक आहे लंडन. युरोप खंडातील प्रशासकीय शहर दाखवा म्हटलं तर आपल्याला युरोप खंडातलं हा लंडनचं दाखवता येईल. झूम केल्यानंतर युरोप खंड आपल्याला दिसतोय आणि त्या युरोप खंडातलं एक लंडन हे प्रशासकीय शहर एक सांकेतिक चिन्ह अधिकच्या जांभळ्या कलरच्या सांकेतिक चिन्हाने दाखवलेलं आहे. यानंतरचं आफ्रिका खंडातलं एक विचारू शकतात, ते म्हणजे केपटाऊन. आफ्रिका खंडाकडे आपण जाऊया. आपल्याला या ठिकाणी दिसतोय झूम केल्यानंतर तो म्हणजे आफ्रिका खंड आणि आफ्रिका खंडातला जो केपटाऊन आहे जांभळ्या कलरच्या अधिकच्या चिन्हाने दाखवलेला जो घटक आहे तो म्हणजे केपटाऊन, जे एक प्रशासकीय शहर म्हणून ओळखले जाते. मुंबई सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. अमेरिका खंडातलं न्यूयॉर्क विचारलं जाऊ शकतं, जे याच नकाशाभराच्या प्रश्न क्रमांक 4 मध्ये आपण घेतलेला आहे न्यूयॉर्क, ते प्रशासकीय शहर अमेरिकेतलं सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. या पद्धतीने आपल्याला नकाशाभराचे महत्त्वाचे प्रश्न मी आपल्यासमोर पोच करण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. नक्कीच या व्हिडिओचा फायदा नकाशा भरा या प्रश्नासाठी विद्यार्थ्यांना होणार आहे. माझा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. क्रमशः नकाशाभराचा व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.